ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
Nagpur जिल्ह्यातील कुही तालुका मांढळ येथील सरपंच सोनूताई निरगुडकर व संजय निरगुडकर यांच्याकडून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती दिनाच्या सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. सौ सोनू शिशुपाल निरगुडकर, सरपंच, ग्रामपंचायत मांडळ, अध्यक्ष महिला भाजपा तालुका कुही तथा जिल्हा नियोजन समिती, दक्षता व संनियंत्रण दिशा कमिटी सदस्य, Nagpur. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार, मी संजय शंकर निरगुडकर, मांडळ, माजी ग्रामपंचायत सदस्य मांडळ तथा शहर अध्यक्ष भाजपा व मांडळ तेली समाज पंच कमिटी अध्यक्ष तर्फे 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सगळ्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.